नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण dhanuka कंपनीच्या Dhanvan twenty म्हणजेच dhanuka कंपनीच्या धनवान या कीटकनाशकाविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण Dhanvan twenty की याचं वापरण्याचं प्रमाण असेल, वापरण्याची योग्य वेळ असेल, कोणत्या पिकामध्ये कोणत्या किडींच्या नियंत्रणासाठी आपण त्याचा वापर करू शकतो, त्याचबरोबर आपण कशा पद्धतीने वापर करावा या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. Dhanvan twenty की ज्याच्यामध्ये आपणाला क्लोरपायरिफॉस हा आपणाला वीस टक्के याच्यामध्ये पाहायला मिळतो, जो आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये आपण क्लोरो हा वीस टक्के असेल, पन्नास टक्के असेल किंवा आपण क्लोरोसायपर महाबला असेल, याचा वापर हा आपल्या प्रत्येक पिकामध्ये किंवा आपल्या सर्वांच्या परिचयाचे असलेले क्लोरो हा वीस टक्के किंवा क्लोरपायरिफॉस हा वीस टक्के किंवा पन्नास टक्के याचा वापर हा आपण प्रामुख्याने फवारणीद्वारे तसेच ड्रेंचिंगद्वारे किंवा ड्रीप इरिगेशनद्वारे आपण आपल्या पिकामध्ये करू शकतो. फवारणीसाठी जे आपल्या पिकामध्ये जे किडे आहेत किंवा थोड्याफार प्रमाणात आपणाला थ्रिप्सवर कंट्रोल मिळतो, त्याचबरोबर आपण ड्रिपद्वारे किंवा आळवणीद्वारे जे जमिनीतून येणारे कीटक आहेत मग त्याच्यामध्ये हुमणे असेल, वाळवी असेल, याच्या नियंत्रणासाठी आपण ड्रेंचिंगसाठी किंवा ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा पाटपाण्याने अशा पद्धतीने आपण याचा वापर करत असतो. यात क्लोरो वीस टक्के याचा वापर कसा करायचा किंवा हे कोणकोणत्या किडींना कशा प्रकारे कंट्रोल करते, त्याबरोबरच याचं वापरण्याचं प्रमाण काय याच्याविषयी आपण आता चर्चा करूया. हे आपणाला प्रामुख्याने जे कॉन्टॅक्टमध्ये आळे किंवा जी संपर्कात आळी येणार आहे तिच्यावर चांगल्या पद्धतीने म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आलेल्या आळीवर चांगलं कंट्रोल मिळवून देणार आहे. त्याचबरोबर हे एक कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाईड असल्यामुळे आपण याची फवारणी केली, त्याच्या संपर्कात जर आळी आली तिला मारून मारून टाकण्याचं काम हे आपणाला क्लोरपायरिफॉस हे करत असतं. त्याचबरोबर पोटविष बाधेनुसार सुद्धा किंवा पोटविष बाधेने हे किडींना चांगल्या प्रकारे कंट्रोल हे मिळवून देतं. मग हे कोणत्या किडींना मारून टाकतं किंवा कंट्रोल मिळवून देतं, हे प्रामुख्याने पाने गुंडाळणारे अळी, शेंगा पोखरणारे अळी, त्याचबरोबर फुले खाणारे अळी किंवा फळे खाणारे अळी हिच्यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळवून देतं. ऊसासारखं पीक असेल किंवा इतर पिकामध्ये जो मावा किडीचा जो आपणाला प्रादुर्भाव जाणवतो तिच्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल किंवा नियंत्रण मिळवून दिलेलं पाहायला मिळतं. तर याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा रीतीने वापर करावा, याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला दीड ते दोन एम एल फवारणीसाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर जर ड्रेंचिंगसाठी किंवा आपण जर ड्रिप इरिगेशनद्वारे वापरणार असू तर आपण प्रामुख्याने एकरी पाचशे एम एल आपणाला ड्रिपद्वारे याचा वापर करायचा आहे की जे जमिनीमधून येणारे कीटक कीटक असतील किंवा जे नुकसान पोहोचवणारे किडे आहेत त्याच्या नियंत्रणासाठी आपण ड्रिप इरिगेशनद्वारे याचा एकरी पाचशे एम एल आपण वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपण भाजीपाला पिकं असेल किंवा इतर पिकामध्ये याचा वापर हा फवारणीसाठी करू शकतो. तसेच याचा वापर केल्यापासून तुम्हाला दोन ते तीन तासामध्ये ज्या कॉन्टॅक्टमध्ये आळे आहेत तिच्यावर चांगल्या प्र प्रकारे कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळतं. याचं मार्केटमध्ये पॅकिंग हे शंभर एम एलपासून पाच लिटरपर्यंत अवेलेबल आहे. सरासरी एक लिटरचा पॅक हा मार्केटमध्ये आपणाला चारशे रुपयेपर्यंत हा मिळून जातो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.